आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, ज्या बातमीनं आता संपूर्ण राज्यभर संताप व्यक्त होतोय, ती म्हणजे वैष्णवी हगवणेची. वैष्णवीचं बाळ तिच्या आई वडिलांकडे सुपूर्द करण्यात आलंय. कस्पटे कुटुंबियांनी बाळाचा ताबा घेतलाय. तर बाळाला शोधण्याचे मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले होते. वैष्णवी हगवणेंच्या मृत्यूनंतर तिच्या 9 महिन्यांच्या बाळाला घरी आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. बाळाचा ताबा आता कस्पटे कुटुंबियांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय.
बाळ नेमकं होतं कुठं, तुम्हाला कुणाचा फोन आला आणि कसं झालं?
कोणी सांगितलं का? काय
नाही, मला कोणाचा फोन नाही आला आणि कोणाचा काय नाही.
ए सांग. बरं.
मला फोन नाही आला, काय नाही. बाळ कुठं होतं काय नाही. आमचे भाऊ गेले आणि तिथं भावाला अज्ञात व्यक्तीने आणून दिलं.
पण बाळाची तब्येत कशी आहे आता? काही झालं त्याला काय?
बाळ खराब झालेलं आहे.
आरोपीला अटक व्हावी अशी मागणी आहे का?
हा, आरोपीला अटक व्हावी. आता बाळ मिळालं, जसं हे दादांच्या ह्याच्यात काम झालं तसं आरोपी सुद्धा त्यांनी म्हणजे पकडून द्यावा.
आरोपीला.
दादांनी आरोपींना लवकरात लवकर पकडावं, त्यांना काय योग्य ती शिक्षा करावी हीच विनंती राहील.
हे कुठं बाळ होतं ते?
बाळ एका अज्ञात व्यक्तीने आम्हाला फोन केला आणि बाणेरच्या हायवेवर आमच्या ताब्यात दिलं. आम्ही ते आमच्या ताब्यात घेतलं. बाळ आता सुखरूप आहे, आता आम्ही आनंदी.
पण बाळ होतं कुठे, कुठून सापडलं?
त्यांनी कुठेही सांगितलं नाही, काय नाही. अज्ञात व्यक्ती होता, ओळखीचा नव्हता. त्यांनी कॉल केला आणि बाणेरच्या हायवेवर आम्हाला बाळ ताब्यात दिलं त्यांनी.
म्हणजे काय झालं नेमकं? तुम्हाला फोन आला, काय घडलं?
नाही, आम्हाला मध्ये असं समजलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो.
घेतलं घेतलं.
पण मध्ये जाताना आम्हाला एक कॉल आला अज्ञात व्यक्तीचा की बाळ माझ्याकडे आहे, तुम्ही बाणेर हायवेला आहे. बाणेर हायवेला त्यांनी आमचं बाळ आमच्या ताब्यात दिलं आणि ते निघून गेले. आम्ही विचारलं नाही कोण आहे काय नाही, अज्ञातच व्यक्ती होता. दादांनी आरोपींना लवकरात लवकर पकडावं, त्यांना काय योग्य ती शिक्षा करावी हीच विनंती राहील.
हे कुठं बाळ होतं ते?
बाळ एका अज्ञात व्यक्तीने आम्हाला फोन केला आणि बाणेरच्या हायवेवर आमच्या ताब्यात दिलं. आम्ही ते आमच्या ताब्यात घेतलं. बाळ आता सुखरूप आहे, आता आम्ही आनंदी.
पण बाळ होतं कुठे, कुठून सापडलं?
त्यांनी कुठेही सांगितलं नाही, काय नाही. अज्ञात व्यक्ती होता, ओळखीचा नव्हता. त्यांनी कॉल केला आणि बाणेरच्या हायवेवर आम्हाला बाळ ताब्यात दिलं त्यांनी.
म्हणजे काय झालं नेमकं? तुम्हाला फोन आला, काय घडलं?
नाही, आम्हाला मध्ये असं समजलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो.
घेतलं घेतलं.
पण मध्ये जाताना आम्हाला एक कॉल आला अज्ञात व्यक्तीचा की बाळ माझ्याकडे आहे, तुम्ही बाणेर हायवेला आहे. बाणेर हायवेला त्यांनी आमचं बाळ आमच्या ताब्यात दिलं आणि ते निघून गेले. आम्ही विचारलं नाही कोण आहे काय नाही, अज्ञातच व्यक्ती होता.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, सध्या आपण पाहतोय वैष्णवीचं जे बाळ आहे ते तिच्या आई वडिलांकडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. कस्पटे कुटुंबियांनी बाळाचा ताबा घेतलाय. तर रोहन, जरा थांबवते महत्त्वाची बातमी.
हम उनको छोड़ेंगे नहीं.
आणि रेल्वे स्थानकांची भेट दिली असं माहिती.
ज्योती मल्होत्रा सारख्या देशद्रोह्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रेकी केलेली आहे. त्या संदर्भातली माहिती पोलीस चौकशीत सापडते, NIA चौकशीत सापडते. अशा प्रकारे व्हाईट कॉलर बनून देशद्रोह करणं याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे असं आमचं मत आहे. आणि अशा प्रकारचे अजून कोण लोक आहेत त्यांना आयडेंटिफाय करणं चाललेलं आहे.
सर, वाढवण बंदरमध्ये
सर, आश्वासन समिति के बारे में बता दीजिए, जिस तरीके की मिले हैं वहाँ पे अभी क्या
देखिए, विधान मंडल की कोई भी कमेटी अगर कहीं जाती है और उसके बर्ताव पर कोई प्रश्न चिन्ह खड़ा होता है तो हमारा फर्ज बनता है कि दूध का दूध और पानी का पानी होना चाहिए. इसलिए हमने ये तय किया है कि इसके बारे में SIT के माध्यम से हम लोग उसकी तफ्तीश करेंगे और साथ-साथ हमारे विधानमंडल की अध्यक्ष जी और सभापति जी को मैं निवेदन करूंगा एक एथिक्स कमेटी तैयार करे और उसके माध्यम से भी वो इस पूरे मामले की जांच करे.
सर, वाढवण बंदर परिसरामधील ज्या जमिनी आहेत, हजारो एकर जमीन आता परप्रांतीय आणि विकासकांकडून ताब्यात घेतल्याची माहिती समोर येत, अशा तक्रारी येत आहेत. सिलिंग ऍक्टचं सुद्धा या ठिकाणी उल्लंघन होताना पाहायला मिळत आहे.
जिथे कायद्याचं उल्लंघन होईल त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.
Thank you sir.
दरम्यान आपण पाहतोय ज्योती मल्होत्रा विषयी Devendra Fadnavis बोलत होते. गद्दार ज्योती मल्होत्राच्या अडचणीत आता वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण ज्योती मल्होत्रा हिच्या कोठडीत 4 दिवसांची वाढ झालेली आहे. त्याचबरोबर ज्योती मल्होत्रा ही मुंबईतही अनेकदा आल्याची माहिती समोर आली होती. मुंबईतल्याही संवेदनशील ठिकाणांची तिने रेकी केली का असाही सवाल उपस्थित होताना दिसतोय. आणि वळतो आता दुसऱ्या बातमीकडे. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, वैष्णवीचं बाळ तिच्या आई वडिलांकडे सुपूर्द करण्यात आलंय. कस्पटे कुटुंबियांनी बाळाचा ताबा घेतलाय. बाळाला शोधण्याचे मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले होते आणि त्यानंतर लगेचच बाळाचा ताबा हा कस्पटे कुटुंबियांकडे सोपवण्यात आलेला आहे, देण्यात आलेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील, सध्याचं तिथलं वातावरण कसं आहे, या कारवाईला कशा प्रकारे वेग आलेला आहे?
अगदी बरोबर आहे प्रज्ञा, आपण आता कस्पटे कुटुंबियांच्या घराबाहेरच आहोत आणि या ठिकाणी थोड्या वेळामध्ये उद्योगमंत्री उदय सामंत देखील भेट देणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैष्णवी हगवणे यांचं जे 9 महिन्यांचं बाळ होतं ते वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूनंतर नेमकं कुठे आहे हे समजत नव्हतं. हगवणे कुटुंबियांनी ते बाळ जे आहे ते त्यांचे नातेवाईक असणारे चव्हाण जे की पिरंगुटला राहतात तर त्यांच्याकडे सांभाळण्यासाठी हे बाळ दिलेलं होतं. कारण का जवळपास 3 लोक जे आहेत ते हगवणे कुटुंबातले सध्या गजाआड आहेत, तर 2 लोकांना अजूनही शोधतायत. यामध्ये प्रामुख्याने राजेंद्र हगवणे जे की सासरे होते वैष्णवी हगवणे यांचे, तर ते यातले मुख्य सूत्रधार आहेत आणि ते अजूनही फरार असल्यामुळे त्यांना शोध मोहीम सुरू आहे. त्यामुळे हे बाळ जे आहे ते हगवणेंनी चव्हाण यांच्याकडे दिलेलं होतं, परंतु ज्या पद्धतीने वैष्णवी हगवणे यांचा सगळा मृत्यू झाल्यानंतर ते बाळ कस्पटे कुटुंबियांकडे म्हणजेच वैष्णवी हगवणे यांच्या आईवडिलांकडे देण्यात यावं अशी मागणी जोर धरू लागली आणि त्यानंतर त्या बाळासाठी प्रयत्न केले जावे लागले शोधण्यासाठी, परंतु ते हगवणे कुटुंबियांकडे नाही आहेत अशी माहिती जी आहे ती साधारणतः परवा दिवशी समोर आलेली होती. परंतु काल मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, आज देखील उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्यांच्या काही महिला ज्या आहेत त्या या बाळाच्या शोधासाठी पाठवल्या आणि त्यानंतर आज दुपारी जे आहे ते काही वेळापूर्वी हे बाळ याच ठिकाणी हगवणे कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलं.
जी
आपण जर पाहिलं तर अजून देखील या कुटुंबियांना भेटण्यासाठी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये सगळी गर्दी जी आहे ती घराबाहेर या लोकांकडून केली जाते आणि अजून या घरामध्ये देखील हे सगळं बाळ जे आहे ते सध्या आनंदाने खेळताना आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का हे बाळ गेल्या काही दिवसांपासून व्यवस्थित जेवत नाही अशा प्रकारचं मत काही वेळापूर्वी तिच्या वडिलांनी व्यक्त केलेलं होतं आणि त्यानंतर आता जे आहे ते हे बाळ या कुटुंबियांच्या घरी आणण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं, आपण प्रेक्षकांना दाखवूयात की काही वेळापूर्वी हेच बाळ जे आहे ते इथून आपण दाखवलं व्हिज्युअल्सच्या माध्यमातून की वर गेलेलं होतं आणि त्यानंतर तो हसताना जो आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळाला होता, कारण का तो हसत हसत या सगळ्या कुटुंबियांच्या घरामध्ये जो आहे तो गेलेला होता आणि आत्ता देखील तो घरामध्ये खेळताना पाहायला मिळत होता. याच ठिकाणी जे आहे ते आतमध्ये तो सध्या विश्रांती जो आहे ते हे करताना पाहायला मिळत आहेत. कारण का आपण सकाळी देखील सांगितलेलं होतं की हे बाळ त्यांना मिळावं यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न जे आहेत त्या सगळ्या स्तरांवरून केले जात होते. स्वतः वैशाली नागवडे असतील किंवा रुपाली ठोंबरे असतील या दोघांनी देखील या बाळाला जे आहे ते हगवणे कुटुंबियांकडून ह्या कस्पटे कुटुंबियांकडे देण्यासाठी प्रयत्न जे आहेत ते केलेलं होतं.
जी
सध्या आतमध्ये या घरामध्ये जे आहे ते सध्या ते बाळ खेळताना पाहायला मिळत होतं काही वेळापूर्वी, परंतु सध्याच्या घडीला हे सगळी विश्रांती जी आहे ती या बाळाची सुरू आहे आणि या बाळाला सांभाळण्यासाठी इथून पुढे जे आहे ते या कस्पटे कुटुंबियांकडे दिलं जाईल. आपण जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी दिसेल देखील की बाळ सध्या विश्रांती करतंय. विश्रांतीसाठी हे बाळ या ठिकाणी आहे. आपण हा बाळ यस आपण तर हे बाळ जे आहे ते आता सध्या विश्रांती जे आहे ते घरामध्ये घेत आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला जे आहे ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कस्पटे कुटुंबियांच्या स्वाधीन या बाळाला करण्यात आलेलं आहे आणि हे बाळ सध्या कस्पटे कुटुंबियांकडे आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 पाहायला गेलं तर रोहन जे आहेत म्हणजे आता सध्या आपण पाहतोय याच प्रकरणामुळे संताप व्यक्त होताना दिसतोय आणि जो राजेंद्र हगवणे आहे त्याची हकालपट्टी करण्यात आलेली आहे, मात्र हकालपट्टीवरच कारवाई थांबते का? यापुढे आता या कारवाईला कसा वेग येईल? आणि दुसरं म्हणजे संपूर्ण राज्यभर याच प्रकरणावरून आता चर्चा होताना दिसते, संतापाची लाट उसळलेली पाहायला मिळते, कारण हेच राजकारणी लोक हुंडाबळीच्या विरोधात भाषणं करत असतात, मात्र त्यांच्याच घरात असा हुंडाबळी घेतला जातो, त्याचबरोबर एका महिलेचा बळी घेतला जातो, तिच्यावर अगदी अमानुष तिची मारहाण केली जाते, तिच्यावर तिचा छळ केला जातो. आणि याच संदर्भात आता आपण पाहतोय अनेक प्रतिक्रियाही उमटताना दिसतायत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
अगदी बरोबर आहे. खरं तर ह्या सगळ्या प्रतिक्रिया सगळ्याच राजकारण्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये उमटताना दिसत आहेत आणि सगळ्यात महत्त्वपूर्णपणाने टीका जी आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवारांवर देखील केली जाते. कारण का Vaishnavi Hagawane आणि या सगळ्या कुटुंबाच्या, कस्पटे कुटुंबाच्या लग्न सोहळ्यामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जे आहे ते हजेरी लावलेली होती आणि यावेळेस जी कस्पटे कुटुंबियांनी फॉर्च्युनर गाडी दिलेली होती तर त्या गाडीची चावी देखील अजित पवारांच्या हातातूनच हगवणे कुटुंबियांना दिलेली होती. त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणामध्ये टीकेची झोड जी आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवारांवरती उमटते. कारण का सुसंस्कृत असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे जर अजून देखील हुंड्यांच्या प्रथा चालत असतील, अगदी 50-50 तोळे सोनं, मोठ्या मोठ्या गाड्या जर का या सगळ्यामध्ये लग्न कार्यामध्ये हुंडा म्हणून दिल्या जात असतील आणि त्यानंतर देखील वैष्णवीवरती अशा पद्धतीने वेळ येत असेल, तिला आपला जीव गमवावा लागत असेल, तिच्याकडे वारंवार लग्नानंतर देखील अशाच प्रकारे पैशाची मागणी केली जात असेल तर मात्र या सुसंस्कृत महाराष्ट्राला झालंय काय हा प्रश्न जो आहे तो सध्याच्या घडीला सर्वसामान्यांकडून उपस्थित केला जातोय आणि यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये टीकेची झोड जी आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवारांवरती उमटते.
जी
आणि हा देखील
रोहन, पाहायला गेलं तर अजित पवारांची अद्यापही अधिकृत अशी प्रतिक्रिया आलेली नाहीये, त्यांनी मौन बाळगलेलं आहे, त्यामुळे आता याच त्यांच्या भूमिकेवर शंका उपस्थित होताना दिसतेय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
अजित पवारांनी काही वेळापूर्वी बारामतीमध्ये सांगितलं की मी या सगळ्यावरती प्रेस कॉन्फरन्स घेईल, सविस्तर पत्रकार परिषद घेईल आणि मत व्यक्त करेल, परंतु साधी प्रतिक्रिया देणं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचा काही संबंध नसेल तर मग राजेंद्र हगवणेंना वाचवणार नाही, त्यांना तात्काळ अटक करण्याचे निर्देश दिले. जर इतकं जरी सांगितलं असतं किंवा या हगवणे परिवाराला एकदा जरी या कस्पटे परिवाराला जर एकदा जरी फोन करून दादांनी धीर दिला असता तर मात्र दादांवरती इतकी टीका झाली नसती. परंतु अजित पवारांनी एकही फोन अद्याप या कुटुंबाला केलेला नाहीये आणि दादा जर का लग्नाला जाऊ शकतात तर त्या मुलीचा अशा पद्धतीने मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबांच्या मध्ये दादा दुःखामध्ये सहभागी का झालेले नाहीत आणि राजेंद्र हगवणे यांना खरंच जर कोण वाचवत नसेल तर त्यांना अद्याप का पकडलं जात नाही हा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उत्पन्न होतोय.
जी जी ठीक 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
दरम्यान यावर राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील काय म्हणाल्यात पाहूयात.
Vaishnavi Hagawane यांचं 9 महिन्यांचं लहान बाळ जे आहे ते कस्पटे कुटुंबियांना मिळालेलं आहे आणि हे सगळं केलेलं आपल्याला पाहायला मिळालं व्हिडिओच्या माध्यमातून रुपाली ठोंबरे यांनी. रुपाली ठोंबरे आणि वैशाली नागवडे या दोघी देखील या ठिकाणी आल्या होत्या.
आज आमची मुलगी जशी घरी आली ना, ह्याचं समाधान वाटतंय. त्या बाळाला पाहून असं वाटतं माझी मुलगी माझ्यापाशी आहे. बाळाला स्पर्श केल्यावरती एक क्षणभर आम्ही विसरलो की माझी मुलगी नाही आहे या जगात म्हणून. आणि खरंच ह्या ताईंचे मनापासून आभार. ह्यांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला लगेच बाळाला स्वाधीन केलं आमच्या. आणि पोलीस प्रशासनाचे पण आम्ही मनापासून धन्यवाद करतो. आणि आज मुलगा बघा, नातू बघा माझा कसा खेळ आमच्या तिथं किती आनंदात आहे, खूप खुश येतो, सगळ्यांना ओळखतो. तो अनोळखी तिराहित माणसाकडे होता, त्याच्यामुळं आम्हाला खूप मनापासून इतकं दुःख होत होतं. तो खात पीत नव्हता, आम्हाला फोन येत होते तो खात पीत नाहीये, खूप रडतोय. आज तुम्ही बघता तो किती हसतोय आज खरंच.
बाळ कोणाकडे होते काय समजलं होतं का? कारण का जेव्हापासून वैष्णवीताई गेल्या त्यानंतर हे बाळ कुठेतरी दुसऱ्या नातेवाईकाकडे दिलं गेलं.
हगवण्यांच्या नातेवाईकांकडं होतं की जो त्यांना अधिकार नव्हता. ते निलेश चव्हाण जो आहे तोही हगवण्यांचा नातेवाईक आहे, त्याच्याकडं होतं. पण जेव्हा कसपट्यांनी सांगितलं की निलेश हगवण्यांनी यांना धमकवलं तेव्हा खरी ती सूत्र हलवली, कारण का कायद्याने कुठल्याही नातेवाईकाकडं बाळ राहू शकत नाही. एक तर वडील नसतील तर त्याचे वडिलांचे आई वडील आणि वडिलांचे आई वडील नसतील तर आजी आजोबा यांच्याकडं बाळ असं कायद्याने राहू शकतं. आणि त्या पद्धतीने या आजी आजोबांकडं त्यांचा नातू सुखरूपपणे आलेला आहे, हेच त्यांना मोठं समाधान आहे. आता बाकीची जी लढाई आहे कायदेशीर ती त्या चांगल्या पद्धतीने त्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून लढणार आहेत.
परंतु सध्या या राजेंद्र हगवणे यांचा तपास लागत नाहीये, पुणे पोलिसांना पकडू शकत नाहीयेत. या सगळ्याबाबतचं दुःख वाटतंय,
खूप दुःख वाटतंय. पोलिसांनी त्यांना खरंच शोधून त्यांना आतमध्ये टाकावी आणि पाची जणांना कठोरातली कठोर शिक्षा करावी, एवढी आमची तुमच्याकडे विनंती आहे.
तर आता या सगळ्यांवरती योग्य कारवाई होणार असं सांगितलं जातंय, परंतु आगामी काळामध्ये नेमकं राजेंद्र हगवणे यांच्यावरती काय कारवाई होते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.